कल्याणचे तीन तलाकची धक्कादायक घटना समोर आलेली आहे. पतीचा पंधरा लाख माहेरून आणण्याचा तगादा पतीनं लावलेला होता. पत्नीला मारहाण करत घराबाहेर देखील त्या पतीनं काढलेलं होतं. पतीविरोधात कल्याणमध्ये गुन्हा दाखल झालाय. कल्याण पश्चिममध्ये तीन तलाकची धक्कादायक घटना समोर आली. एका अठ्ठावीस वर्षीय विवाहित महिलेला माहेरून पंधरा लाख रुपये आणण्यासाठी पतीकडून मारहाण करण्यात आलेली होती. पत्नीनं पैसे न आणल्यानं तिला तलाक म्हणत घराबाहेर काढण्याचा आरोपी आरोप महिलेनं केलेला आहे. या प्रकरणी पतीविरोधात कल्याण बाजारपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आताच्या क्षणाची ही मोठी बातमी आपण पाहतो आहोत.
बाजारपेठ पोलीस स्टेशनला एक गुन्हा दाखल झालेला आहे, जो छत्रपती संभाजीनगर येथील जिन्सी पोलीस स्टेशनमधून आमच्या बाजारपेठला दाखल होऊन आलेला आहे. तो बाजारपेठला दाखल केलेला आहे. त्याची हकीकत अशी आहे की यातील फिर्यादी यास तिच्या पतीने पहिल्या पत्नीला पंधरा लाख रुपये द्यायचे आहे म्हणून मला तुझ्या माहेरून पैसे घेऊन येऊन तिला शारीरिक मानसिक छळ केलेला आहे. तशा अनुषंगाची फिर्याद आहे आणि तिला घरातून हाकलून दिलेले आहे आणि तिला जाताना तलाक म्हटलेले आहे. अशा स्वरूपाची तक्रार दाखल झालेली आहे. त्या प्रकरणी गुन्हा दाखल झालेला आहे. बाजारपेठ पोलीस स्टेशन पुढील तपास करत आहे.